अपहरण करून खंडणी मागितल्याप्रकरणी अटकेतील आरोपीस जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथून जामीन मंजूर करण्यात आला आहे. सोलापूर येथे दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी फौजदार चावडी पोलीस स्टेशन अंतर्गत भारतीय दंडविधान कलम तीनशे चौसष्ट ए, तीनशे ब्याण्णव, तीनशे एक्केचाळीस, पाचशे सहा आणि चौतीस प्रमाणे आरोपी रोहित अंकुश काटकर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये फिर्यादी हा दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी सहा वाजच्या सुमारास वसंत विहार येथून मोटरसायकलने जिमला जात असताना कारंबा नाकाजवळ अज्ञात इसमांनी त्याची गाडी थांबवली. त्यानंतर फिर्यादीच्या गाडीची चावी तसेच मोबाईल काढून घेतला आणि जबरदस्तीने त्याला गाडीवर बसवून देशमुख पाटील वस्तीच्या पुढे एका ब्रिजजवळ घेऊन गेले. त्याच्या मोबाईलमधून फोनपेवर वीस हजार रुपये ट्रान्सफर करून घेतले. त्यानंतर फिर्यादीच्या वडिलांच्या फोनवर संपर्क साधून पैसे न दिल्यास फिर्यादीला मारून टाकण्याची धमकी देण्यात आली. अशा आशयाची फिर्याद संबंधित पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली होती. यातील अटकेतील आरोपी रोहित काटकर यांनी आपला जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे दाखल केला होता. या प्रकरणात जिल्हा व सत्र न्यायाधीश रेखा पांढरे यांनी आरोपीचा जामीन अर्ज सशर्त मंजूर केला आहे. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट कदीर औटी, ॲडव्होकेट दत्तात्रय कापुरे, ॲडव्होकेट निलेश कट्टीमनी, ॲडव्होकेट सोहेल रामपुरे यांनी काम पाहिले.